हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर इथे संध्याकाळी आम्ही चाललो होतो आवरून, गार्डनला जायचं होतं म्हणून, तर आवरून बसले होते मी आणि मिस्टरांना थोडा उश उशीर झाला ऑफिसमधून यायला. तर आम्ही घरून निघलो होतो बरोबर पावणे सात वाजता गार्डनमध्ये जायला. आणि थोडंसं ह्या अर्ध्या रस्त्यापर्यंतचा इथं आमच्या इथं जवळ चौक आहे, इथं दत्तनगर म्हणून कात्रजला, जर कोणी राहत असतील तर माहीत असेल किंवा बघितलं असेल वगैरे. तर तिथून पुढं जे गार्डन होतं तर तिथपर्यंत जायला बरोबर आम्हाला एक तास वाज एक तास लागला आणि ते आम्ही जाईपर्यंत गार्डनच बंद झालं. तसं तर मॅपवरतीच चेक केलं होतं, गुगल मॅपवरती, तर एक तास म्हणजे नऊ नाईन पी एमला क्लोज होत दाखवत होतं, पण तिथं ज गेलो तर आठलाच बंद झालं होतं. तर मग तिथून तसंच रिटर्न आलो त्या रात्री. तिथून पुढं काही व्हिडिओ कंटिन्यू नाही केला. आणि दुसऱ्या दिवशी आता आहे रविवार, तर सकाळी आम्ही आवरून आता चाललो आहे. तसं तर अचानक म्हणजे काही प्लॅन नव्हता आणि उशीर पण झाला होता आवरायला वगैरे, कारण मी नॉर्मलच संडेप्रमाणे उठले होते उशिरा वगैरे. तर इथं अकरा साडे अकरा वाजता आम्ही घरून निघलो आहे आता. तर आम्ही चाललो आहे जेजुरीला. आणि खूप दिवसापासून चालला होता प्लॅन हे की जायचं होतं मंदिरात जेजुरीला, पण जाणं होतच नव्हतं, म्हणजे पोस्टपोन होत होतं पुढं पुढं. तर या रविवारी फायनली आता चाललो आहे आम्ही. आणि तुम्हाला पण आता दर्शन करवतो जेवढं होईल तसं. तर जाताना तर काही जास्त ट्रॅफिक वगैरे नाही लागलं आम्हाला, नॉर्मलच होतं. तर दिवे घाटातून मी पहिल्यांदाच गेले होते, तर पहिल्यांदा दिवे घाट वगैरे बघितला. तसं तर न्यूजमध्ये वगैरे पालखीच्या वगैरे बघितलं होतं खूप साऱ्या, इथूनच पंढरपूरला पालखी वगैरे जाते. तर तोच आता इथं घाट सुरू होतोय.
त्यानंतर मग इकडे जिथे जे जेजुरीत आपण आतमध्ये एंट्री करतोय तर तिथंच आधी एक रिसीट देत आहेत, तर ती रिसीट वगैरे दिली आम्ही आणि इथं गाडी वगैरे पार्क केली आणि आता चाललो आहे मंदिराकडे वरती दर्शन घ्यायला. तर जर पहिल्यांदाच कुणी येत असाल किंवा जाणार असाल वगैरे तर चप्पल वगैरे गाडीमध्येच ठेवली, जर तुमच्यासोबत गाडी असेल तर चालेल, काही प्रॉब्लेम नाही. तर आम्ही उगाचच घेऊन गे गेलो म्हणजे थोडंफार लगेच पुढं इथं काढून ठेवले. आणि इथूनच सुरुवातीपासूनच खालूनच असे जाताना शॉप आहेत छोटे छोटे, प्रसाद वगैरे भेटतोय किंवा दुसरं असं काही लहान मुलांची खेळणी, छोटे छोटे वस्तू, सगळं देवाचं साहित्य वगैरे भरपूर असे शॉप्स आहेत. मध्ये मध्ये फोटोग्राफर वगैरे पण आहेत, काही ठिकाणी असे फोटोज वगैरे पण देत आहेत रेडीमेड फोटोज. तर पायऱ्या कंटिन्यू चढताना खूप स्ट्रेस होतोय कारण पाय वगैरे दुखत आहेत, एवढ्या चा पायऱ्यांची सवय नसते आपल्याला चढायला. आणि विहीच्या पप्पांनीच दोघींना वगैरे घेतलं होतं त्या, तर मी तर फक्त चालत होते, मला एकटीलाच चालायला नको होत होतं, तरी खूप असं कंटाळा आला होता जाईपर्यंत, पाय वगैरे खूप दुखत होते. तर छ छोटे छोटे असे स्टॉल वगैरे भरपूर होतं आणि पायऱ्या पण थोड्याशा अशा दोन चार दोन चार आणि थोडंसं असं स्पेस वगैरे होता. तर इथं वर गडाच्या जरासं खालती आल्यानंतर आतला खालचा व्ह्यू असा आहे जेजुरीचा. आणि आता रोड वगैरे पण झाला इकडं, डायरेक्ट वरती पण गाड्या जात आहेत. तर इथून दुसरी पावती काढायला लागते जर तुम्हाला पूर्ण गडावरती गाडी न्यायची असेल तर. म्हणजे पैसे वगैरे काही विचारले नाही, पण परत एक वेळ पाय पावती इथं घेत होते, म्हणजे काही एक थोड्याशा गाड्या इथून वरती गेल्या. तर हे हा बघा पूर्ण जेजुरी गड जो आहे तर तो आला, आता चाललो आहे आम्ही. आणि इथं पण खूप गर्दी होती, जेव्हा आता वरती जात होतो तर ते एवढी गर्दी नव्हती, पण जेव्हा इथं मेन प्रवेशद्वारापाशी गेलो तर खूप गर्दी होती. आणि इथं पण काही लोक बघा चप्पल वगैरे काढून असे शूज वगैरे घालून आले होते, सरळ सरळ मंदिरात असे आले होते. म्हणून मी मुद्दामून हा छोटासा इथं व्हिडिओ बनवला. काही स्त्रिया वगैरे पण होतात त्या डायरेक्ट चप्पल घालून अशा डायरेक्ट वरती आल्या होत्या. तर असं असे असे मंदिरात पण लोक भेटतातच, म्हणजे मंदिराचं पावित्र्य पण जपत नाहीत. तर इथं सुरुवातीलाच आम्ही आल्यानंतर इथं थोडंसं तेल घातलं आणि भरपूर गर्दी होती, त्यामुळं दर्शनाच्या काही रांगेत आम्ही म्हणजे राहिलो नाही उभा, फक्त मुखदर्शन घेतलं आणि लगेच आम्ही तिथून माघारी आलो.
दर्शन घेऊन एक प्रदक्षिणा आम्ही पूर्ण मंदिराची केली आणि मंदिराची प्रदक्षिणा करताना परी म्हणजे उभा राहतच नव्हती, जवळ घेतली तरी, तर तिला चालायचं होतं. तर थोडीशी गर्दी कमी झाल्यानंतर तिला खाली सोडलं होतं इथं. आणि इथं मंदिराच्या बरोबर बॅक साईडला इथे ते कडक लक्ष्मीचं जे असतात खेळतात वगैरे, तर ते इथं चालू होते. तर हे असं काही जण लोक म्हणजे काही इच्छा वगैरे असेल तर ते ते असं काहीतरी मागतात देवाला आणि ते फटके वगैरे पण खात होते. तर इथं ते हे पण चालू होतं. तर आम्ही एक प्रदक्षिणा पूर्ण केली आणि याच्या मागच्या बाजूला कास पठार वगैरे काहीतरी होतं. आधी मी आजीबरोबर वगैरे एक दोन वेळी जाऊन आलेली, पण आता पूर्ण चेंज झालं आहे, त्यामुळे मला तर काही समजलंच नाही. मग मागच्या साईडला आम्ही थोडंसं जाऊन बघितलं तर खूप कन्फ्यूज झाल्यासारखं झालं, त्यामुळे फक्त परत आम्ही रिटर्न खाली गेलो. एक प्रदक्षिणा काढली आणि बघा इथं पूर्ण अशी कशी रांग, एवढी मोठी रांग होती आणि खूप सारी गर्दी होती. खूप जेव्हा सुरुवातीला गेलो तेव्हा एवढी गर्दी झाली नव्हती आणि आता जसं जसं उशीर होतं तसं तशी तशी गर्दी खूप वाढत होती. तर हा पूर्ण जेजुरीच्या मागच्या म्हणजे मंदिराच्या मागच्या साईडचा व्ह्यू आहे. पूर्ण इकडं मोठा तलाव वगैरे आणि मोठ्या बिल्डिंगच बिल्डिंग दिसत होत्या. त्यानंतर इथूनच यांच्या एका कलिगचं गाव वगैरे होतं, तर त्यांच्या घरी आम्हाला जायचं होतं, तर तिथूनच आम्ही चाललो होतो. तर रोड वगैरे माहीत नव्हता, त्यामुळं गुगल मॅपनी जा चाललो होतो. तर सेकंड टाईम एक इन्सिडेंट आमच्यासोबत असा झाला की आम्ही इथं रोडच चुकलो, तर कुठं आलो ते समजत नव्हतं, कारण गुगल मॅपला तर रोड दाखवत होता. चांगला हायवेच्यापासून आतमध्ये चार पाच किलोमीटर आलो आणि पूर्ण रोड समोर क्लोजच होता, बंदच होता. तर मग तिथून परत रिटर्न आता चाललो आहे. इथं बराचसाच वेळ गेला, अर्धा तास वगैरे. आणि मग परत आता आम्ही जिथं जायचं होतं तिथं गेलो. मग तिथून पुढं काही व्हिडिओ कंटिन्यू नाही केला मी, कारण आम्ही त्यांच्याकडे फर्स्ट टाईमच चाललेलो होतो. तर आजचा हा व्लॉग इथंच थांबवते. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.